तर मग काय तयारी मग आज?
आजच्याला वय, आजच्याला एक आनंदाचा दिवस आहे म्हणून मस्त अशी मी खीरपुरी बनवणार आहे.
टोपी घाल डॉक्टर.
तर आता घेतलंय बनवायला. पहिल्यांदा आता तांदूळ घेणार आहे. तर आता हे बासमती तांदूळ येतं, मस्त असं आता भिजू घालून घेणार आहे. एक वाटीन थोडंसं वर टाकते या, कारण आता ते समजा केक नाही म्हणल्यावर ना खाणार पण नाही तर जास्त, म्हणून मग <laughs>
<laughs> होय सागड, तू घातला शटर अंगात? हा.
टोपी घाल,
टोपी घाल टाका, टोपी घाल बाळा अंगात ती मस्त.
टोपी घाल.
आता चांगलं जरा थोडंसं धुवून घेणार आहे आणि भिजू घालून घेणार आहे. आणि खरं तर ह्याची खीर बी भरपूर एवढ्याची होणार, कारण लय आपण गट बनवीत नाही. अशी अगदी मस्त थोडीशी पातळ, लय जाड पण नाही बनवणार मी आणि लय पातळ पण नाही. ह्याला आहे ना चांगलं मी 15-20 मिनटं भिजून देणार आहे आणि मग बनवायला घेणार आहे.
मग अर्चना कसं काय वाटतंय आज?
बरं वाटतंय.
होय, 5 लाख सबस्क्राईबर पूर्ण झाल्यामुळं मस्त वाटतंय ना?
हा, मस्त वाटतंय. हा मग काय,
होय, कुठं कुठं लोक असतील
लय लांब लांब असते लोक,
तरी पण?
तरी पण सगळं महाराष्ट्रातच आहे. तर
होय, महाराष्ट्रात, देशात किंवा बाहेर देशात पण आहेत.
हो द्या 12-13 वाजू द्या.
थंडी भराळा पण थोडा थोडा चांगला भेटतोय.
लय गार लागतं या,
हा,
ही टोपी होती कुठे गेली काय
गार म्हणजे काय ते एखादे 2-4 दिवस गरम होतंय, 2-4 दिवस गार लागतंय, 2-4 दिवस गरम होतंय, 2-4 दिवस गार लागतंय.
नाही चुलीच्याकडे आल्या बरं वाटतंय. हा,
गार पडाय बाई,
आता कवा काढलं होतं
आता तवा चुलीवर ठेवून
गार लागलं चांगलं.
कवा काढलं होतं?
मस्त असं मी तांदूळ भाजून घेणार आहे. तर तांदळाला आता चांगलं 15-20 मिनिटं होऊन गेलं. आता हे मी भाजून घेणार आहे जरा तुपू टाकून. हे मी आता तांदूळ तूप टाकायच्या आधी तव्यात टाकून घेतलं, कारण पाण्यातनं काढून जरा थोडंसं सुकवून घेते या. आणि आता सुकल्याच्या नंतर त्याच्यात तूप टाकून घेणार आहे. हे घरचंच तूप आहे, मेंढराचं शेरडाचं.
समजा अगोदर भाजून नंतर भिजत घातलं तरी जमतं. आता चांगलं मी खरपूस तांदूळ भाजून घेतलं आणि काढून घेते आता. समजा कोणचं तांदूळ असलं तरी जमतंय, आंबे मवर तांदूळ किंवा बासमती तांदूळ, इंद्रायणी तांदूळ. हे आमचं म्हणजे बासमती तांदूळ घेतलेले आहेत मी. पाट्याव एकदम बारीक वाटून घेणार आहे. अगदी त्याला मी तुप टाकून भाजून घेतल्यामुळं वास तर असं वाटतं खायासारखाच येतोय त्याचा, कारण घरचं तूप म्हणजे लय ओरिजिनल असतं घरी बनवलेलं. तर थोडं थोडं पाणी घेऊन चांगलं बारीक मी तांदूळ वाटून घेणार आहे, कारण हे तांदूळ मी आधी भिजू घालून घेतलेले आहे, कारण अर्धा तास तरी भिजला असत्यान. आणि मग भिजल्याच्या नंतर भाजून घेतलंय भिजवून. अण्णा तेवढा आपला नारळ मामाला फोडून घ्या, म्हणजे मग ओला नारळ ह्यात घालायला लागला, खिरीमध्ये घालायला लागतो या.
हा. पुढे हा का?
हा
पुढे येणार बाबा.
देवा मोर ठेवलाय तेव्हा म्हणजे आनंद वाटतोय ना या गोष्टीचा.
तर आनंद झालाय सगळ्यांनाच तवा. आता फोडतो नारळ. जय बाळूमामा.
तर मस्त बाकी अण्णांनी पण नारळ फोडून घेतला.
मला बी जरा खिरीला लागत होता, वाळला घालायचा होता, म्हणलं वाला पण घाला, वाला घातला तरी चालतंय, वाळ्याला घातला तरी चालतंय.
बाणाईने दोन्ही पण कामं केली. इकडं देवाला पण नारळ फोडून घेतला आणि इकडं खिरीसाठी पण लागतोय नारळ.
आहे का
दोन टपून
खिरीसाठी बी लागतोय ना. हाय देवाला आजच्याला म्हणजे आपल्याला खरं तर देवाची साथ आहे मोठी, आणि ह्या देवाची साथ आहे म्हणूनच एवढ्या जंगलात आपण राहतो.
बाळूमामाची साथ आहे ना.
या गवता काडे झाडा झुडपा जंगलात जसा बारीक रवा असतो ना त्या पद्धतीनेच वाटणार आहे, कारण लय मोठं पण नाही ठेवणार आणि लय बारीक पण नाही करणार.
एक तर दे का कवच
निघत्यात की पण जरा निबार लागते या.
वय मस्त बाकी चाललंय बाणायचं. खोबरं वाटून घ्यायचं.
केकच काय भेटला?
केक घेतला अण्णांनी.
अण्णांनी घेतला होय.
हा,
<laughs> अण्णांची गेल्या वर्षी बी मदत होती केकला वाटतं.
दरवर्षी येते, दरवर्षी येतो येऊ का त्याला.
अण्णांचा टायमिंग चांगला येतो या. होय अण्णा, टायमिंग लयच भारी येतोय तुमचा.
मग काय आला योग म्हणल्यावर.
अण्णा म्हणलं का मलाच घ्यायचा आहे.
हा ना, अण्णा म्हणलं मीच घेतो. पाहुण्याचं म्हणणे मोडा नाही लागत मग.
मग काय आता, आता याला जोड बी त्यातच वाटून घेणार आहे.
तर मस्त बाकी तोंडी लावाय, सोलून बटाटा पण बनवलाय
आता तुम्ही तिकडं गेल्यावर केक आणायला मग म्हणलं घ्यावा बनवून.
मस्त बाकी आहे बटाटा अर्चना.
आहे ना मस्त.
हा
मस्त आहे.
आता ह्याच्यातच बनवणार ह्या भांड्यात मी, त्यात ओतून घेते. तर ही वाटी भरून तांदूळ घेतलं होतं आणि थोडंसं वर घेतलं होतं. तर आता ह्या दोन वाट्या फुल साखरेच्या घेतल्या मी, कारण त्या पाण्याचा अंदाज तर पाणी म्हणजे कमी घेतलंय आणि दूध आहे चांगलं पावशेरच्या पुढं दूध आहे, ते टाकून घेते आता त्यात, आणि साखर पण. आता मस्त असं खलवून शिजवून घेणार आहे. तर हे चांगलं आता 15-20 मिनिटं मी शिजवणार आहे याला खिरीला.
तिथं काय आहे?
ठीक आहे, ते हे चांगलं होय ना,
ते फोटा ना.
कुठं
साकड गाड लागते होय. हा <laughs> शूटर घातलं ना अंगात, शूटर, गरमची टोपी.
घातलाय.
हा आता केक कापायचा आपल्याला थोड्या वेळात.
टोपी अन्नाची आहे, अन्नाची टोपी अन्नाचीच आहे बाळा.
हा
कुठे?
डोक्यातले टोपी.
नाव कुणाचे?
नाव अन्नाचं आहे बघ की.
मस्त त्या टोप.
आता ह्या खिरीला कुठं काजू, कुठं बदाम, कुठं केशर हे असल्यावर तर लय चव पिस्ता पण नाही लागणार.
कुठं पिस्ता <laughs> असल्या मग लय मस्त बाकी लागणार.
ही बी काय कमी नाही लागणार.
असं काय कार्यक्रम असल्यावर काहीतरी गोडदोड खायला भेटतंय,
कार्य
काहीतरी असं असल्याच्या नंतर किंवा पाहुणा रावळा आल्याच्या नंतरच काहीतरी भेटतंय खायला.
बॅटरी कुठे घरच्या ना.
नको इकडे.
आता मस्त अशी खीर शिजवून घेतली. आता खाली उतरून पुऱ्या बनवून घेणार आहे. तयारच झाली, अगदी राट शिजली ही खीर. समजा चपाती बरं पण आपण खाऊ शकतो, पुरी असू द्या किंवा सहजपणे अशी निसती जरी चमच्याने कोरडी खाली तरी जमती या.
काय डोळे बोट गेले काय रे, काय रे बा?
काय चाललंय अर्चना मग?
पुऱ्या बनवायच्यात आता.
होय, <laughs> पुऱ्याचं अर्चनाकडे आणि बाणा इकडं मस्त बाकी तळून घेणार चुलीवर.
हा.
आता काय दोघीने दोघून केल्या होऊन जाईन पटकेने, म्हणून मग तिला म्हणलं लाट भरा भरा तळून घेते.
असं आहे,
आता खरं तर वाटी नाही, त्याच्यामुळं मग असं तांब्याने चेक करून घेते आता मी, कारण हे तांब्या बी लय भारी कामाचा आहे,
सगळं जमतंय त्या तांबे.
त्या तांब्यावर लय जमतंय काम.
5 निघल्या.
अगदी मस्त बाकीच पुऱ्या पण फुगते त्या. होय बाणा,
हा
इकडं अर्चनाचं चाललंय लाटून घ्यायचं आणि इकडं बाणायचं चाललंय मस्त बाकी चुलीवर तळून घ्यायचं पुऱ्या.
इथं काय आता नवीन नाहीये करायचं.
हा लग्न आहे आता लग्न.
कोणाचं करतो लगेच?
कापता येतं.
सागरला बी कापा येत.
येत ना.
हा बूट काढून ये इकडे. मस्त आहे
नाही का?
नाही का?
आता बरं.
हा मला अण्णा द्या अण्णा.
दर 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 दर. माझ्या हस्ती व्हायचा सागरला.
हा चरा चरा चरा.
हा थांबा.
सागर तोंड बघ कसं वाढलं.
हा चिमणीची वाटतं सागर. हा अजून.
अर्चना जा तुझं तुझं खायला.
हा तू अर्चना चारायचं
माझ्या जागाला द्या नाही पण
कसं काय लागते सागर?
जागात का
हा हा.
आता देवाला निवद दावून घेते, कारण आपल्याला ह्या देवाची राखण असते, त्याच्यामुळं देवाला कधीच कोणच्या बी इसरायचं नाही.
मला तर वाईट जेवायचं बरं का, लय नाही जेवायचं.
वहिनीची उदबत्ती लावून घ्या.
आज म्हणजे हा आम्ही एक प्रकारचा सणच केला
हा
ताटात.
वाड्यावर मस्त बाकी.
का असू दे की नंतर काढू. बोलात ना घेते.
कुठे बोल
टक टक.
काय काढू
पार्टी एक नंबर आहे.
हा
आजची पार्टी एक नंबर.
तिथं बसलो.
अगदी एकच नंबर झाली आजची खीर. पुऱ्या पण मस्त बाकी आहेत. बरे आहेत ना अण्णा पुऱ्या?
एक नंबर.
खाव्याचा पेढा, खाव्याचा पेढा बांधलाय.
हा लई भारी झाली खरं.
एक नंबर.
होय होय दाजी, खाव्याच्या पेढ्यासारखं लागते. हं.
खरंच वय खरं सांगा, आचार्याला खुश करू नका नुसतं.
सागरकडे आज केक खाऊन भोगलाय. नाही, मस्त बाकी आहे.
नाही, खाव्याच्या पेढ्यासारखी आहे.
झाले ना?
मी
नाही, मस्त मस्त म्हणलो आहे.
हा?
झाले चांगलं म्हणले हो काय.
बटाट्याची पण चटणी मस्त झाली, बटाटी भाजी.
9:30 वाजले दादा. हा, जेवायला म्हटलं.
नाही लय टाइम झाला.
नाही लय झाला टाइम, आपल्या दररोजचा टाइम झालाय.
थोडं
रोजच आहे की ते.
फक्त काय झालंय, थंडी आहे ना आज, थंडी पडल्यामुळे आपल्याला असं वाटतंय की कवा खालवर घाली नाही का अण्णा?
झालं म्हणजे अर्धा तास जास्त झाला.
हा.
<laughs>
बरं खालवर गाड्या अजून काम शहरातले करायचे अजून उराकडं की.
गार लागतंय ते चुलीच्याकडे जरा बरं वाटतंय ना? बरं वाटतंय ना चुलीच्याकडे ना? होय अर्चना, कशी काय खीर आहे मग?
बरं वाटतंय. मस्त आहे.
आ
मस्त आहे.
बटाटा पण आहे. मग बा नाही
हा.
बटाटा कसा काय झालाय तिखट बटाटा?
छान झालाय.
होय छान ना. <laughs> आणि खीर
खीर बी छान आहे,
पुऱ्या कशा काय दा?
पुऱ्या बी छान आहेत.
आचार्याला पण विचारायला लागतं ना.
चांगलं झालंय हो, चांगलं झालं.
हा बरं झाले ना.